आपले उमेदवार भगीरथ दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले त्याच्या सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे, उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी प्रणितीताई भालके, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे प्रतिष्ठित मंडळी, उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू, पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी निवडणूक लागली आणि पहिला आहेर मला काल झाला, परंतु विठ्ठल परिवार एकसंघ राहिला पाहिजे, ताकदीनिशी आपल्याला लढायचा आहे आणि आपल्या विचाराचा आमदार आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचा आहे. त्यासाठी ह्या गोष्टी माझ्यासाठी महत्वाच्या नाहीत. आमचं प्रेम पवार साहेबांवर होतं आहे आणि कायम आहे. साहेबांनी देखील काल ती उमेदवार कोण आहे ती विसरले असं म्हणले. त्याच्यातनं तुम्हाला बोध दिला असेल की आपल्याला भगीरथ दादाला
साहेबांनी केलं काम,
सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी आता मी मोकळा झालेलो आहे, कुठल्याही पदावर नाही, कुठल्या पक्षात नाही, त्यामुळे मला बोलायला मोकळ्या मनानं संधी आहे. या ठिकाणी ज्यावेळेस तुतारी या चिन्हाच्या उमेदवाराला तिकीट देण्यात आलं आणि ते पण गड्याकडे जरा थोडं जास्त आहे, त्यामुळे त्याने जरा थोडा जोर धरला, राहू दे की माझं राहू द्या, पंढरपूरचं भलं करायचं आहे मला. परंतु लोकांनी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, हा डमी आणि सेटल उमेदवार आहे. या ठिकाणी पक्षाला देखील त्या उमेदवाराबद्दल विसर पडलेला आहे आणि अशा उमेदवाराला मतं देण्याच्या भानगडीत आपल्या दादाला कुठं झटका बसू नये म्हणून महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार भगीरथ दादा भारत भालके, त्याचं चिन्ह पंजा, या चिन्हापुढे बटन दाबून आपल्याला भरघोस मताने त्यांना निवडून द्यायचा आहे. कुणी काय केलं, कुणी काय केलं अजिबात सांगत बसणार नाही. आतापर्यंतच्या सगळ्या वक्त्यांनी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु जे नानांच्या वर प्रेम तुम्ही केलेलं आहे तशाच पद्धतीचं प्रेम दादांवर केलं पाहिजे. आता काय वक्त्यांनी वक्तव्य करत असताना सांगितलं, दादा थोडं कमी बोलते, पण दादा हबडा असा देते ते आता पुढचं बोललं तर ती संयुक्तिक दिसणार नाही. त्यामुळं दादाचं काम बोलणार आहे, दादा न बोलू द्या, दादाचं काम बोलणार आहे. त्या दादाचं काम बोलण्यासाठी तुम्ही येणाऱ्या 2 दिवसात ही कत्तलकी राहत आहे. काय गड्यांकडे लय आहे, आमच्या दादानं काय केलं नाही, त्यामुळे त्यांचं घ्यायचं आपल्या दादाला द्यायचं.
पंजा चिन्ह आहे आपलं. लय दादावर सारखा जोर घालू नका, एवढी विनंती करण्यासाठी आलेलो आहे. नानांनी भरपूर तुम्हाला दिलेला आहे आणि भविष्यात दादा देखील तुम्हाला भरपूर देणार आहेत. त्यासाठी दादांच्या मागे ठामपणानं उभा राहून येत्या 20 तारखेला पंजा या चिन्हापुढं शिक्का मारून दादांना भरघोस मतांनी निवडून द्या. विठ्ठल परिवार अखंडित राहण्यासाठी आम्ही कुठल्याही गोष्टीचा त्याग करायला या ठिकाणी तयार झालेलो आहे आणि त्या केलेल्या त्यागाचं फळ, त्या ठेवलेल्या एकीचं फळ आम्हाला 23 तारखेला बघायला मिळावं, अशा प्रकारची एक माफक विनंती, हात जोडून विनंती करतो. तुम्ही नक्कीच आमच्या पाठीशी ठामपणानं उभा राहाल. या ठिकाणी सगळेजण आम्ही एकत्र एका जीवानं या ठिकाणी काम करण्याची तयारी ठेवलेली आहे. एवढे 2 दिवस तुम्ही साथ द्या बंधूंनो. नक्की येणारा दिवस 5 वर्षात तुम्हाला कोणालाही हाक मारण्याची गरज पडणार नाही. अगं अर्ध्या रात्रीचा माणूस उभा राहणारा तुमच्या पाठीमागे उभा राहणार आहे. अशा प्रकारचं एक अभिवचन दादांकडून देतो आणि या ठिकाणी पंजा या चिन्हापुढं शिक्का मारून तुम्ही भरघोस मतांनी दादाला निवडून द्यावं. बटन दाबून तुम्ही भरघोस मतांनी दादांना निवडून द्यावं ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि मी रजा घेतो.